सल्तनत वही चलाएगा जो दिलों पर राज करेंगे. हॅशटॅग साहेब प्रेमी.
दीवाने आम ना हो, कोई अकबर ना हुआ जो तुम्हारे.
सण या शब्दाचा अर्थही माहीत नव्हता. तेव्हापासून आवडणारा सण म्हणजे माझ्या बापाची जयंती. हॅशटॅग जय भीम.
इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. अरे जगामनी कुठं बी.
सर्वांसाठी लढणारे माणसं लोकांनी कधीच स्वीकारले नाही, मग ते बाबासाहेब आंबेडकर असो वा बाळासाहेब आंबेडकर. कडू आहे पण सत्य. हॅशटॅग जय भीम. अकोला जिल्हा आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा बालेकिल्ला. हॅशटॅग जय भीम.
करो लाख कोशिश, वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
राजकारणात काही पण करा, पण ह्या माणसाशी कधी वैर करू नका. हॅशटॅग आदरणीय बाळासाहेब आंबेडकर.
असा मार्गदाता आम्हाला मिळाला, पुढे चालला रे हा जय भीमवाला. आली लेक.